नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये निधी मंजूर, कोणत्या शेतकऱ्यांना किती पैसे मिळणार या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, गेल्या काही दिवसात महाराष्ट्राला अतिवृष्टी आणि अवकाळी पावसाने मोठा तडाखा दिला आहे, ज्यामुळे राज्यातील शेतकरी हवालदिल झाले आहेत. हातातोंडाशी आलेला खरीप पिके पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहेत. या संकटाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांच्या मदत पॅकेजला मंजुरी देण्यात आली आहे. या पॅकेजचा फायदा राज्यातील तीस जिल्ह्यांमधील एकतीस लाखाहून अधिक शेतकऱ्यांना होणार आहे. बघा तर मंडळी, मदतीची रक्कम आणि थेट बँक खात्यात जमा करण्याची प्रक्रिया या संदर्भात आपण सविस्तर बघूया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिले आहे की मदत वितरणाची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण केली जाईल. वितरणाची वेळ ही मदत रक्कम येत्या आठ ते दहा दिवसात थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जाची रक्कम या मदतीतून वळती करू नये असे स्पष्ट आदेश बँकांना देण्यात आले आहेत. जीवितहानी, घराचे आणि पशुधनाचे नुकसान झाल्यास शासनाच्या एकत्रित आदेशाची वाट न पाहता तातडीने भरपाई देण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी देण्यात आले आहेत. बघा तर मंडळी, प्रति हेक्टर मदतीचे दर या संदर्भात आपण सविस्तर बघूया. राज्यात सुमारे एक पॉईंट त्रेचाळीस कोटी हेक्टर शेतजमिनीचे नुकसान झाले असून कापूस, सोयाबीन, मका आणि भात यासारख्या प्रमुख पिकांना मोठा फटका बसला आहे. या मदतीचे दर प्रति हेक्टर खालीलप्रमाणे निश्चित करण्यात आले आहेत. याशिवाय एकट्या नांदेड जिल्ह्यात पाचशे त्रेपन्न कोटी रुपयांच्या विशेष पॅकेजची घोषणा करण्यात आली आहे, जिथे सुमारे सहा पॉईंट पाच लाख हेक्टरवरील पिकाचे नुकसान झाले आहे. बघा तर मंडळी, पुढील अपेक्षा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. विरोधकांनी आणि शेतकरी संघटनांनी सध्या जाहीर केलेल्या पॅकेज पुरेसे नसल्याचे सांगत राज्याला ओला दुष्काळ जाहीर करण्याची आणि नुकसानीच्या प्रमाणात जास्त भरपाई देण्याची मागणी केली आहे. यावर मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिले आहे की नुकसानीचे पंचनामे करण्याचे काम अजूनही सुरू आहे आणि गरज पडल्यास केंद्र सरकारकडे अतिरिक्त मदतीसाठी पाठपुरावा केला जाईल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.